Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे चॅनलवर. आज आहे मंडे, आठवड्याचा पहिला दिवस आणि मुलांना स्कूल असल्यामुळे सकाळी सकाळी टिफिन बनवण्याची खूप गडबड असते. पण तरीही आम्हाला सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा चहा लागतो. मग मी पहिल्यांदा चहा ठेवून घेतला. सकाळी उठल्या उठल्या खरं तर उपाशी पोटी चहा अजिबात नाही घ्यायला पाहिजे, कारण त्याच्याने ॲसिडिटीचा खूप त्रास होतो. पण मला चहा खूप लागतो, सकाळ संध्याकाळ एक तरी कप पाहिजेच. आणि मग मला काही दिवसांपूर्वी ॲसिडिटीचा पण खूप त्रास व्हायचा, पण मी आता एक सवय सुरू केली आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की खूप छान फरक जाणवला आहे मला. आणि ती सवय म्हणजे सकाळी उठल्या उठल्या ब्रश करायच्या आधी जमेल तेवढं पाणी प्यायचं. निदान एक ग्लास जरी पिलं तरी भरपूर झालं. आणि ह्या सवयीमुळे माझी ॲसिडिटी जवळजवळ गायबच झाली असं म्हटलं तरी चालेल. मुलांना स्कूल असले की मी त्यांना प्रॉपर भाजी पोळी देण्याचा प्रयत्न करत असते टिफिनला, कारण मग त्याच्यामुळे त्यांना सगळ्या भाज्या खायची सवय लागते. आज मुलांच्या टिफिनसाठी मी मटकी बनवणार होते, त्याच्यासाठी मी कांदा टोमॅटो कट करत होते, तर त्यातला अर्धा टोमॅटो दीदीने खाल्ला. आणि मला असं वाटतं की ही खूप छान सवय आहे, कारण मी एका ठिकाणी वाचलं होतं की सकाळी सकाळी उपाशीपोटी टोमॅटो खाल्ला तर केस लवकर पांढरे होत नाहीत आणि तसाही टोमॅटो मुलांसाठी हेल्दी असतो. दक्षूचा तसं नाही आहे, त्याला सकाळी सकाळी उठल्यावर जास्त काही खायला आवडत नाही. मग तो फक्त ड्रायफ्रूट्स खातो आणि ड्रायफ्रूट्समध्ये फक्त काजू खातो. त्याच्यानंतर दूध पिऊन मग तसा स्कूलला जातो. पण स्कूलला जो पण टिफिन तो नेईल तो पूर्ण फिनिश करतो, मग त्याच्या आवडीची भाजी असो वा नसो. माझ्या मुलांच्या शक्यतो जास्त काही आवडीनिवडी नाही आहेत आणि ज्या पण भाज्या मी टिफिनला देते त्या ते व्यवस्थित खातात, कारण पहिल्यापासून मी अशी सवय त्यांना लावली आहे आणि ह्या सवयीचा मला आता खूप फायदा होतो. मुलांना शक्यतो मी काही ना काही खाऊ घालूनच स्कूलला पाठवत असते आणि नाहीच काही खाल्लं तरी दूध पिऊन तरी ते स्कूलला जातात. तरीही मी त्यांच्या टिफिनला एकदम मोठी अशी चपाती देत असते, कारण मग ते सगळ्यांच्या सोबतीने तिथे चांगलं जेवण करतात आणि कधीकधी पूर्ण टिफिन फिनिश करून आणतात. मुलं स्कूलला गेल्यानंतर मी पण आमचा स्वयंपाक लगेचच करून घेते. मुलांच्या टिफिनला आज मी मटकी दिली होती आणि आमच्यासाठी मी मुगाची आमटी करणार होते. त्यासाठी आधी सगळे मसाले भाजून घेतले. उन्हाळ्याला सुरुवात झाली असल्यामुळे हिरव्या पालेभाज्या पण नको वाटतात. कोणतीही काळी भाजी, आमटी किंवा मग चटण्याच खाव्या वाटतात. बऱ्याच दिवसात मी अशी कोणती काळी भाजी केलेली नव्हती, म्हणून मी आज मुगाची आमटी केलेली होती मस्त, कारण सचिनला पण ती खूप आवडते आणि मुलं पण आल्यावर भात आणि आमटी मस्त खातात. मस्त अशी आमटी बनवून झाली आणि आमटीसोबत आम्हाला भात लागतोच, मग मी भाताचा कुकर पण सोबतच लावला होता. आणि चपात्या तर जेव्हा मी मुलांच्या टिफिनला सकाळी बनवते तेव्हा सगळ्यांच्या बनवून घेते. त्याच्यानंतर मला मशीन लावायचं होतं, पण ही जी चादर मी गावाला असताना दारावर एक माणूस विकायला घेऊन आला होता तेव्हा त्याच्याकडे घेतली होती. अशी गालीच्या म्हणून वापरायला पण खूप छान आहे. पण तिचा एक प्रॉब्लेम असा आहे की ती दोन चादर एकत्र कनेक्टेड होत्या, मग मला त्या कट करून घ्यायच्या होत्या, कारण मला ते धुवायच्या होत्या, म्हणून मी त्या आधी अशी कट करून घेतले. गेल्या दोन तीन दिवसापासून थंडीत जे पण कपडे वापरले ते व्यवस्थित धुवून मी ठेवले होते. आज शेवट फक्त हे चादर आणि बेडशीट वगैरे उरलं होतं, ते पण आज मी धुवून घेतले. म्हटलं कारण आता याचा वापर होणार नाही तर व्यवस्थित ठेवून देऊया.
त्याच्यानंतर सगळ्यात मेन काम जे मला आज करायचं होतं ते म्हणजे फ्रीजची क्लिनिंग. कारण आम्ही जेव्हा इथे शिफ्ट झालो तीन महिन्यापूर्वी तेव्हा मी डीप क्लिनिंग केली होती याची. त्याच्यानंतर फक्त वरचेवर हात मारत होते. पण आज म्हटलं चला परत एकदा चांगलं क्लीन करून घेऊया. आज उद्या आज उद्या असं ढकलत होते मी दोन तीन दिवसापासून. पण आज वेळ होता कारण मुलं पण शाळेत गेली होती आणि म्हटलं तेवढ्या वेळात क्लिनिंग पण होऊन जाईल, म्हणून मी फ्रीजच्या क्लिनिंगला सुरुवात केली. भाज्या पण शक्यतो जास्त नव्हत्या फ्रीजमध्ये आणि जेव्हा पण फ्रीजमध्ये कमी सामान असेल तेव्हाच क्लिनिंग करायला घेतलेली बरं असतं, कारण मग जास्त काही सामान आपल्याला फ्रीजच्या बाहेर ठेवावं लागत नाही. सगळ्यात आधी तर फ्रीज मी भिंतीपासून थोडं पुढं ओढून घेतलं होतं, कारण मग मोकळी जागा असली की क्लिनिंग पण पटापट होते. त्याच्यानंतर फ्रीजमधली एक एक वस्तू मी बाहेर काढली. फ्रीजच्या प्रॉपर फंक्शनिंगसाठी मी फ्रीजला कवर लावत नाही आणि भिंतीपासून जास्त अंतरावर ठेवते त्याला, कारण त्याच्यामुळे मग व्हेंटिलेशन चांगलं होतं. आज मला फ्रीज क्लीन करायचं हे मी सकाळपासूनच ठरवलं होतं, त्याच्यामुळे मी घरातली कामं पण पटापट आवरून घेतली आणि सकाळपासूनच फ्रीज पण बंद ठेवलं होतं, कारण मग त्याच्याने बर्फ वितळतो आणि फ्रीज क्लीन करायला सोपं जातं. फ्रीज पूर्णपणे रिकामं केल्यानंतर मी फ्रीजचे ट्रे सगळे बाहेर काढले आणि इकडचे ट्रे काढले, पण हे दरवाजातले ट्रे काही निघतच नव्हते. मग मी यांना काढायला सांगितले. बाकीचे तर त्यांनी काढले, पण एक ट्रे एकदम पक्का बसलेला होता, तो काही केला निघतच नव्हता. मी पण खूप प्रयत्न केला, त्यांनी पण प्रयत्न केला, पण तो निघतच नव्हता. मग मी तो तसाच तिथे ठेवला आणि म्हटलं तिथेच पुसून घेऊया. फ्रीजमधले ट्रे जागेवर पुसण्यापेक्षा ते एकदा घासून धुवून ठेवलेले बरं असतं असं मला वाटतं, कारण मग ते लवकर क्लीन होतात आणि आपण पुसायला गेलो की ते पटापट क्लीन पण होत नाही, कारण कधी कधी खूप खराब झालेले असतात. मग जागेवर पुसण्यापेक्षा धुतलेलेच मला बरे वाटतात. त्याच्यानंतर सगळे ट्रे मी असे स्वच्छ घासून आणि धुवून जाळीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवले, कारण मग ते लवकर सुकतील. आणि ही जाळी नंतर मी उन्हामध्ये ठेवली होती आणि उन्हाने आणि हवेने ते पटकन सुकतील, कारण जेणेकरून माझं फ्रीज पुसून होईल तोपर्यंत हे सुकले म्हणजे मला ते लवकर लावून देता येईल, म्हणून मी तसे तिथे ठेवले होते. ट्रे काय एवढे खराब झालेले नव्हते, कारण जेव्हा पण वेळ भेटेल तेव्हा मी वरचेवर त्यांना हात मारत असते. पण फ्रीज बाहेरून खूप खराब होतं, कारण मग धूळ येत असल्यामुळे स्टँडवर किंवा फ्रीजचा जो मागचा भाग आहे तिकडे पण खूप जाळे वगैरे झालेले होते, म्हणून मला आज फ्रीजची चांगली क्लिनिंग करायची होती. ट्रे धुवून झाल्यानंतर लगेचच मी फ्रीजची क्लिनिंग करायला घेतली. कोणत्याही वस्तूची क्लिनिंग करायला कॉटनचा कपडा एकदम छान असतो, कारण कॉटनचा कपडा पाणी पण चांगलं धरून ठेवतो आणि त्याच्याने स्वच्छता पण चांगली होते. माझ्याकडे माझ्या मुलांचे लहानपणीचे जे पण कॉटनचे सॉफ्ट कपडे आहेत ते मी क्लिनिंगसाठी वापरत असते.
कॉटनचा कपडा असेल तुमच्याकडे तर चांगलंच आहे, पण नसेल तर डी मार्ट किंवा मॉलमध्ये ते किचन क्लिनिंगसाठी जे स्पंज भेटतात त्याने पण क्लिनिंग एकदम छान होते. माझ्याकडून तरी असं कित्येकदा होतं की येता जाता मी फ्रीजवर खूप सामान ठेवत असते. मग ते पण मी आज काढलं तिथून, बरेच दिवस ते तिथंच पडलेलं होतं. फ्रीजची आतून क्लिनिंग तर झाली होती व्यवस्थित, बाहेरून बाकी होती. मग मी बाहेरून पण फ्रीज व्यवस्थित पुसून घेतलं. आणि फ्रीजचा जो हँडल असतो, आता मुलं पण मोठी झाली, त्यांचा हात तिथपर्यंत पोचतो, तर खरकटे हात तिथे खूप लागलेले असतात, ते पण खूप खराब झालं होतं. मग ते पण मी व्यवस्थित पुसून घेतलं. आणि सगळ्यात मेन फ्रीजचा हा मागचा भाग पण खूप खराब होत असतो, कारण फ्रीजमध्ये बर्फ साठल्यानंतर आपण जेव्हा पण डिफ्रॉस्ट करतो फ्रीज, तेव्हा त्यातलं सगळं पाणी ह्या मागच्या कंपार्टमेंटमध्ये येऊन साचतं आणि मग धूळ जाऊन जाऊन ते पण खूप खराब होतं. मग ते पण मी काढून घेतलं आणि व्यवस्थित क्लीन करून घेतलं. फ्रीजचं स्टँड पण खूप धुळीने खराब झालं होतं. घरात दुसरी काही घाण नसते, फक्त धूळ जास्त होते, त्याच्यामुळे या वस्तूंना साफ करावं लागतं सारखं सारखं. आणि स्टँड वगैरे सगळं धुवून या सगळ्या वस्तू मी उन्हात ठेवल्या होत्या, जेणेकरून त्या लवकर सुकतील. आज पहिल्यांदाच मी ही फ्रीजची रिंग पण काढली होती आणि यूट्यूबवर मी ज्या यूट्यूबरला फॉलो करते त्यांना मी हे करताना बघितलं होतं, कारण याच्या मागं पण कधी कधी खूप धूळ होत असते, कधी कधी किडे पण असतात, झुरळ वगैरे आपण जे म्हणतो ते. पण माझ्यासोबत असं काही नव्हतं, पण तरीही मी रिंग काढून घेतली आणि थोडी काळी झाली होती म्हणून ती व्यवस्थित धुवून घेतली. तुम्हाला ही आयडिया माहीत होती का? आणि मला तर ही आयडिया एवढी काही खास वाटली नाही, कारण मग आपण थोडं रिस्कीच आहे. ही रिंग काढल्यानंतर पुन्हा ती जशीच्या तशी व्यवस्थित बसत नाही असं मला वाटतं, त्याच्यामुळे ही नाही काढलेलीच बरी. खूपच जर खराब झाली असेल रिंग तर चेक करूनच मगच काढा, कारण मग एकदा काढली की तिची इलॅस्टिसिटी लूज होते आणि मग ती पहिल्यासारखी बसत नाही. आणि फ्रीज क्लीन करायला जेवढा वेळ लागला नाही तेवढा मला रबर बसवण्यासाठीच लागला, तरी मी बऱ्यापैकी बसवण्याचा प्रयत्न केला. मुलांना स्कूलवरून येईपर्यंत मला फ्रीजची क्लिनिंग आवरून घ्यायची होती, पण रबरमुळे माझा खूप वेळ गेला, कारण मग मुलं घरी आली की ते बर्फ खेळायला मागतात आणि मग खूप टाईमपास होतो. पण तरीही हे आवरेपर्यंत पिल्लं स्कूलमधून आली होती. फ्रीज क्लिनिंग करून झाल्यानंतर या वस्तू सगळ्या सुकल्या होत्या, ते मी अरेंज करून घेत होते तोपर्यंत ते स्कूलवरून आले. आणि घरात असं काही नवीन काम करत असले की त्यांना पण ते बघायचं असतं, आणि ते स्कूलवरून आल्यानंतर लगेच फ्रीजकडेच आले. त्याच्यानंतर उरलेले बाकीचे ट्रे वगैरे मी फ्रीजला व्यवस्थित लावून घेतले आणि सगळ्या वस्तू फ्रीजमध्ये परत व्यवस्थित ठेवून दिल्या. स्कूलवरून आल्यावर मुलांनी मला फ्रीजमधून बाहेर ठेवलेलं आम्रखंड बघितलं आणि मग त्यांना ते खायचं होतं, पण बरं झालं मी बराच वेळ बाहेर काढून ठेवल्यामुळे ते नॉर्मल टेम्परेचरला आलं होतं, त्याच्यामुळे मला ते लगेच त्यांना खायला देता आलं. चला तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला अजून तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.